नमस्कार, आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. तुम्ही कुठल्याही भारीतल्या साडीवर किंवा आता डिझायनर साड्या ज्या आहेत त्याच्यामध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पॅटर्न पण रेडी येतं, तर त्याचं कटिंग कसं करायचं आणि शिवायचं कसं ह्याही छोटे छोटे टिप्स तुम्हाला दिल्या जातील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला यातले बारकावे व्यवस्थित समजणार आहे. आता या ठिकाणी मी हा घडीचा पेपर घेतला आहे. यात आपल्याला मागचा भाग, पुढचा भाग, दोन्ही भाग सोबत काढायचे आहे. हे पॅटर्न कमी वेळामध्ये तयार व्हावं ह्यासाठी आपण हा घडीचा पेपर घेतो आणि सोबत पॅटर्न तयार करतो. आता ज्यावेळेस आपल्याला पॅटर्न काढायचा आहे, सुरुवातीला इकडनं आपण अंतर आधी सोडून देणार आहोत आणि मग बाकीचं पॅटर्न बनवणार आहोत. आता आपण हे 30 छातीच्या मापाचं बनवतोय, त्यामुळे इकडनं 1 इंच अंतर आधी सोडून देणार आहोत आणि खालच्या बाजूने पण आपण 1 इंच अंतर आधी सोडून देणार आहोत. छातीच्या मापानुसार आपल्याला हे अंतर सोडायचं आहे. तुमची कप साईज जास्त मोठी असेल तर खालचं अंतर इकडचं अंतर 1.25 ते 1.5 इंचापर्यंत घ्या. कप साईज नॉर्मल मीडियम आहे तर हे 1 इंचच अंतर पुरेसं आहे. हे अंतर पट्टीने जोडून घेऊया आणि हे जे वाढवलेलं अंतर असणार आहे ते फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही. मागच्या भागातून आपल्याला हे वाढवलेलं अंतर जे आहे ते काढून टाकायचं आहे, कारण आपण सोबत पॅटर्न बनवतोय त्यामुळे खालच्या पेपरवर पण हे एक्स्ट्रा मार्किंग येणार आहे. त्यानंतर आपल्याला हे जे वाढवलेलं सोडलेलं अंतर आहे हे अंतर सोडून आपल्याला बाकीची सगळी मापं घ्यायची आहेत. आता ब्लाऊजची उंची अधिक 1 इंच शिलाई मार्जिन, 13 इंच ब्लाऊजची उंची आहे, 1 इंच शिलाई मार्जिन ऍड केलं 14 इंच. आपण हे 30 छातीच्या मापाचं इथे पॅटर्न बनवतोय. सगळी मापं चार्टनुसार आपल्याला घ्यायची आहे. शोल्डर आपण घेणार आहोत 4.75 इंच. हे 4.75 इंचाचं अंतर घेतलं, मार्किंग जोडून घेतलं आणि मुंढा घेणार आहोत 5 इंच. ह्या मापांमध्ये बदल करू नका, ही मापं जी आहे ती आहे तशीच टाका. मी ज्या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार म्हणते तिथलंच माप फक्त बदला, बाकी जे 4.75, 5, 1.5, 2, 1 जे अंतर सांगते ते सेम तसंच टाका, म्हणजे तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही. ज्या ठिकाणी तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे, तुमचं कमी जास्त चालणार आहे, तिथे मी प्रत्येक वेळेस बोलते की आवडीनुसार माप टाका, तेवढाच फक्त बदल करायचा आहे. बाकी कुठल्याही पॅटर्नच्या मापांमध्ये बदल करू नका. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे छातीचा चौथा भाग अधिक 2 इंच शिलाई मार्जिन. आता 30 छातीच्या मापाचा आहे, त्यामुळे छातीचा चौथा भाग येणार 7.5 इंच आणि त्यात आपण 2 इंच शिलाई मार्जिन ऍड केलेला आहे. कपडा कमी असेल तर तुम्ही 1.5 इंच शिलाई मार्जिन ऍड करा, अन्यथा हे शिलाई मार्जिन 2 इंचच घ्या. कमर घेराचं अंतर घेण्याची गरज नाहीये, सरळ खाली पट्टीने हे अंतर जोडून घ्यायचं. इकडनं पण हे अंतर व्यवस्थित जोडून घेऊया. त्यानंतर मुंढ्यांचे आकार द्यायचे. 1.5 इंचावर आपल्याला मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे. इकडे मार्किंग केलं आणि हा पॉइंट मॅच करायचे आहेत. आपल्याला हे मुंड्याचे आकार देण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. याला वेगळा आकार देण्यासाठी फ्रिंज कर्वची वगैरे वापर करण्याची गरज नाहीये. आणि पुढच्या मुंड्याचे आकार देण्यासाठी इकडे 1 इंचावर मार्किंग केलं, इकडे 1 इंचावर मार्किंग केलं. मग हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचं आपण मध्य करणार आहोत आणि मध्यापासून 0.25 इंच मध्ये घेऊन आपल्याला हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार द्यायचा आहे.
हे झाले आपले दोन्ही मुंड्यांचे आकार देऊन. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे गळाखोली. गळाखोली घेतली 2 इंच. आता गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार घ्या. गळ्याची उंची माझी 5.5 इंच आहे, अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड केलं 6 इंच. हा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि गळ्याला आकार देऊन घ्यायचा. पॅटर्न बनवताना शक्यतो पट्टीचा वापर करा, म्हणजे तुमचे आकार व्यवस्थित येणार आहे. आणि इथे कोपऱ्यातच इथे गळ्याला आकार दिला. पूर्ण हात वरपर्यंत नेण्याची गरज नाही, पट्टीमुळे आपले आकार अगदी परफेक्ट तयार होतात. त्यानंतर आता आपल्याला प्रिन्स कटचा हा टक्सचं मार्किंग कसं करायचं हे बघणार आहोत. छातीचा 10वा भाग हे माप आपल्याला ह्या पॉईंटपासून टाकायचं आहे. इकडचं सोडलेलं 1 इंच अंतर, इकडचं सोडलेलं 1 इंच अंतर, ह्या पॉईंटपासून आपल्याला घ्यायचं आहे छातीचा 10वा भाग. आता आपला 30 छातीच्या मापाचा आहे, छातीचा 10वा भाग येणार 3 इंच, हे 3 इंचावर मार्किंग केलं. उभा टक्स आपल्याला 4 इंच घ्यायचा आहे. ब्लाऊजच्या उंचीनुसार ह्या टक्सची उंची बदलत असते हे लक्षात घ्या. आपण हा टक्स 4 इंचाचा घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला हा टक्स कटिंग करायचा आहे. इकडची बाजू 1 इंच, इकडची बाजू 1 इंच. तुम्हाला खोलगट पफ जास्त हवा असेल तर तुम्ही इकडे 1.25 इंच अंतर सोडा आणि मग हे टक्स कटिंग जे आहे ते 1.25-1.25 इंचाचं तुम्ही करू शकता. खाली हे अंतर असं सरळ जोडून घ्यायचं. त्यानंतर काच बटन पट्टीच्या बाजूकडे इकडे तिरकस जोडून घ्यायचं आणि फिटिंगच्या बाजूकडे जोडून घ्यायचं. कारण फिटिंग करताना आपल्याला फक्त हा भाग जो आहे छातीच्या खालच्या भागातच वाढवावा लागतं. का तर छातीमध्ये जेव्हा आपला हा ब्लाऊज असतो कधी कधी तरंगल्यासारखा होतो, खालून उचकतो, इथे तो उचकू नये यासाठी आपण हे अंतर वाढवलेलं असतं. त्यामुळे फक्त ते छातीच्या भागात आहे, फिटिंगकडे आणि काच बटन पट्टीकडे वाढवण्याची त्याची काही गरज नाही. आणि गळ्यापासून पण हे अंतर तिरकस इकडे जोडून घ्यायचं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, कारण व्हिडिओमध्ये जे छोटे छोटे बारकावे आहेत कटिंगमधले म्हणा किंवा शिवणातले आहे सगळे सांगितले जातात. आता आपल्याला हा प्रिन्स कटचा आकार द्यायचा. आकार देताना आपल्याला मुंढ्यातून हात असा वळवायचा आहे, गोलाकार आकार आपला आला पाहिजे हे लक्षात घ्या. हा अशा पद्धतीने आपण हा प्रिन्स कटचा आकार दिलेला आहे. आता याचं कटिंग करायचं कसं आणि कपड्यावर वाढवायचं कुठे, हे पॅटर्न कपड्यावर वाढवावं लागतं, तर ते वाढवायचं कुठे हे पण आपण बघणार आहोत. आता याचं कटिंग करून घेऊया. दोन्ही भाग आपण सोबत कटिंग करून घेणार आहोत. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या काही अडचणी असेल तर भरपूर कमेंट करा. आता इथे आपलं झालं आहे हा मागचा भाग पुढचा भाग दोन्ही तयार. आता आपल्याला हे जे वाढवलेलं अंतर आहे ते मागच्या भागातून काढून टाकायचं आहे आणि मग कपड्यावर वाढवायचं कुठे ते बघूया. आता पहिले हे मार्किंग करून घेऊया आणि काढून टाकूया. टेपने मोजून घ्यायचे आपल्याला हे अंतर, इकडची बाजू 1 इंच आणि खालची बाजू 1 इंच. ही कटिंगची अगदी सोपी पद्धत आहे, कुठेही तुम्हाला कॅल्क्युलेशन नाहीये बघा पॅटर्नमध्ये.
तुम्ही डायरेक्ट कपड्यावर कटिंग केलं तरी चालतं, पण काय होतं कपड्यावर कटिंग केल्यावर जर चुकलं आपलं तर कपडा वाया जातो. तो वाया जाऊ नये त्यामुळे पहिले शक्यतो पेपरवरच पॅटर्न बनवा आणि मग कपड्यावर कटिंग करा. तुम्हाला आपले आधी ऑनलाईन क्लासेस चालू होते, वाटतंय का आपण क्लासेस पुन्हा चालू करावे? तर कमेंट करा. जेवढ्या जास्त कमेंट त्यानुसार आपण क्लास चालू करायचा का नाही याचा विचार करूया. आता हा झाला आपला मागच्या भागाचा पॅटर्न तयार. आता आपण याला गळ्याचा आकार देऊन घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया. पुन्हा इथे गळा खोलीचं अंतर घेते. गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. कोणत्याही प्रकारचं तुम्ही गळा इथे ऍड करू शकता. आता इथे पॅटर्न सोपं दाखवायचं मला म्हणून मी प्रत्येक याला गोल गळाच घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही प्रकारचे इथे गळ्याचं पॅटर्न बनवू शकतात. मेन पॅटर्न काय आहे, पुढचं शोल्डर मुंड्याची माप, पुढचा प्रिन्स कटचा आकार कशा पद्धतीने त्याचं मार्किंग झालं पाहिजे हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. गळ्यांचे आकार तुमच्या आवडीनुसार कुठलेही तुम्ही घेऊ शकतात. टक्सचं शिवण आपल्याला घ्यायचं आहे. आडवा 3.5 इंच घेतला आणि उभा टक्स आपल्याला गळ्यापेक्षा 0.25 इंचाने कमी घ्यायचा आहे. उभा टक्स आपण 4 इंच घेणार आहोत आणि पूर्ण टक्सचं शिवण आपल्याला 1 इंच करायचं आहे. फिटिंग करताना हे ब्लाऊज कुठेही कमी जास्त होत नाही, फक्त शिवण प्रॉपर करा म्हणजे तुमचं ब्लाऊज कुठे बिघडणार नाहीये. कटिंग परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. आणि आपली कटिंगची पद्धत खूप सोपी आहे, जेणेकरून शाळा न शिकलेल्या ताई पण अगदी प्रॉपर आणि परफेक्ट कटिंग करू शकतात. हे झालं आपलं मागच्या भागाचं पॅटर्न तयार. आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे हे बघूया. पहिले मुंड्याचा आकार कापून घेऊया. कटिंग करताना एक गोष्ट लक्षात ठेवा, हे जे तुम्ही आहे पेपरवरचं कटिंग प्रॉपर करा, कपड्यावर वाढवायचं कुठे हे लक्षात ठेवा. हे कटिंग जर पुन्हा वापरणार असेल तर तिथे पेपरवरच लिहून ठेवा की आपल्याला कपड्यावर वाढवायचं आहे. नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्ही वाढवता तेव्हा तुमच्या लक्षात राहत नाही, त्यामुळे इथे कपड्या पेपरवरच लिहून ठेवायचं की आपल्याला वाढवायचं कोणत्या ठिकाणी आहे, म्हणजे पुढच्या वेळेस कटिंग करताना लगेच लक्षात येईल. हे झालं आपलं पुढच्या भागाचं पॅटर्न तयार. आता हा जो टक्स इथे निघाला होता हा आपल्याला काढून फेकून द्यायचा आहे. त्या ठिकाणी ज्यावेळेस शिवण येणार आहे तेव्हा कटोऱ्यासारखा खोलगट पफ आपला त्या ठिकाणी तयार होतो, म्हणून आपण हे मधलं जे अंतर आहे ते काढून टाकतो. मग ज्यावेळेस आपल्याला हे पॅटर्न कपड्यावर ठेवायचं, कपड्यावर ठेवताना उभ्यात किंवा आडव्यातच आपल्याला हे पॅटर्न ठेवायचं आहे.
आणि इकडचा भाग आणि इकडचा भाग हे दोन्हीही भाग आपल्याला कपड्यावर अर्धा ते पाव इंच वाढवायचे आहे. जेवढं तुम्हाला शिलाईसाठी कपडा लागणार आहे तेवढं तुम्हाला वाढवायचं आहे. जर तुम्ही वाढवायचं विसरले तर तुमचा ब्लाऊज बिघडेल. आणि हे खालचं पण जे वाढवलेलं अंतर आहे ते कापायला विसरायचं नाहीये, म्हणजे फिटिंग केल्यानंतर ब्लाऊज आपला असा तंतोतंत मॅच झाला पाहिजे. त्यामुळे हे वाढवलेलं अंतर फक्त छातीच्या खालच्या भागासाठी आहे. फिटिंगच्या बाजूकडनं आणि काच बटन पट्टीच्या बाजूकडनं आपल्याला हे तिरकस कटिंग करून घ्यायचं आहे. याला तुमच्या आवडीची कोणत्याही प्रकारची बाही लावू शकता. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार तुमच्या ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.